Hello friends, Marathi hrudaysparshi katha या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. shivgauri भाग सत्तावीस. शिवगौरीचे यामागचे सर्व भाग तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळतील. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सगळे भाग पाहू शकता. अर्जुन निघून गेल्यावर नयनने नम्रताकडे बघितले आणि तिच्या जवळ येऊन बसला आणि तिच्या गालावर हात ठेवून म्हणाला, ठीक आहेस ना? नम्रता काहीच बोलली नाही, फक्त त्याच्याकडे बघत राहिली. नयनने तिचा चेहरा आपल्या तळहातावर घेतला आणि तिच्याकडे बघत म्हणाला, तुला माझी दया येत नाही का? असं टेन्शन घेऊन तुला मला मारायचं आहे? मी आधीच खूप टेन्शनमध्ये आहे नम्रता. तू माझी ताकद आहेस, माझी कमजोरी बनू नकोस. तुला काही झालं तर मी स्वतःला हरवून बसेन. नम्रताचे डोळे भरून आले आणि तिने नयनला मिठी मारली. नयनने तिला मिठीत घेतले आणि तिच्या केसांचे चुंबन घेत म्हणाला, बोल नम्रता, काय झालंय? नम्रता काहीच बोलली नाही. काय सांगणार होती ती? स्वतःच खूप गोंधळात पडली होती. जयवंत देशमुख यांच्या आताच्या वागण्याने तिच्या मनात शंका निर्माण झाली होती. शिव जे बोलला ते खरं होतं की आता जे तिच्यासमोर घडलं ते खरं होतं? जर ते खरंच इतके वाईट असतील तर ते नम्रताच्या फॅमिलीला का मदत करत आहेत? पण जर शिव जे बोलला ते चुकीचं असेल, मग त्यांनी गौरीवर गोळी का चालवली त्याचं काय? तिने जे ऐकलं ते खरं आहे का आणि खरं असेल तर कितपत? शिवचा गैरसमज होण्याचीही शक्यता आहे. हो, जयवंत देशमुख कठोर स्वभावाचे आहेत, पण त्यांनी त्यांच्या मुलीचा खरोखर नाही. हे सर्व तिने नयनला सांगितलं पाहिजे का? असं केल्याने फॅमिली तुटू शकते आणि नयन तिच्यावर विश्वास ठेवेल का? नम्रता स्वतःच गुरफटून गेली होती. तिला काय करावं तेच समजत नव्हतं. नयनला काहीच उत्तर मिळालं नाही तेव्हा त्याने तिला स्वतःपासून वेगळं केलं आणि म्हणाला, जर तुला वाटत असेल की तुझ्या समस्येचं कारण आई पप्पा आहेत हे मी मान्य करेन तर तो तुझा गैरसमज आहे. तुझ्या डोक्यात काहीतरी वेगळंच आहे नम्रता, आणि ते काय आहे ते तू मला सांग. नम्रताला काय करावं हे ठरवता येत नव्हतं. बोल नम्रता. मी गौरी. नम्रताने सांगायचा प्रयत्न केला पण तिचे शब्द अडखळू लागले. गौरीची काळजी करू नकोस, मी तिला लवकरच परत आणीन. नाही, तिला इथे आणू नको. नम्रता, तिला इथे काहीही होणार नाही. तू आजोबांमुळे घाबरू नकोस. त्यावेळी रागाच्या भरात त्यांनी हे केलं, नाहीतर तुला आणि आम्हा सर्वांना माहीतच आहे की त्यांचं गौरीवर किती प्रेम आहे. त्यावेळी परिस्थितीच अशी बनली होती की त्यांना असं वाटलं की गौरीने हे सर्व जाणून बुजून केलं आहे आणि ते रागावले. तू बघ, ती इथे आल्यावर त्यांचा राग देखील निघून जाईल.
नयनचे बोलणे ऐकून नम्रता हादरली. जर नयन खरंच असा विचार करत असेल तर तो नम्रताच्या बोलण्यावर कधीच विश्वास ठेवणार नाही. आणि ती स्वतःही गोंधळून गेली होती की तिने जे ऐकले किंवा विचार केला ते पूर्ण सत्य आहे की नाही. नम्रता काहीच बोलली नाही. तेव्हा नयन तिच्या गालावर थोपटत म्हणाला, जास्त विचार करू नकोस, जाऊन फ्रेश हो, चल पप्पांकडे हॉस्पिटलला जाऊया. त्यावर नम्रताने होकारार्थी मान हलवली. इकडे पाटील हाऊसमध्ये गौरी रूममध्ये बसली होती. शालिनी तिथे आली आणि तिच्याजवळ बसत विचारले, हे कसं लागलं? पुन्हा दोघे भांडलात का? तुम्ही तुमच्या मुलाला एवढा फायटर जो बनवला आहे, मग तो अजून काय करणार? तुम्ही दोघेही कमाल आहात. नवरा बायकोमध्ये शाब्दिक युद्ध होतं, पण तुमच्या दोघांमधील युद्धाला काय म्हणायचं? म्हणजे तुम्ही एकमेकांना दुखावता सुद्धा आणि स्वतःच मलम देखील लावता. शालिनी बोलली तशी गौरी हसली आणि म्हणाली, हेच तर सिद्ध करायचं आहे की त्याला माझ्या त्रासामुळे खूप फरक पडतो. त्याच्या डोळ्यात दिसतं, पण ज्या दिवशी तो तोंडाने स्वीकारेल त्या दिवशी हे युद्ध संपेल. पण बाळा, अशाने तू स्वतःलाच हार्म करशील. या सर्व शारीरिक जखमा तेवढ्या त्रास देत नाहीत जेवढ्या मानसिक जखमा देतात. गौरीचा आवाज थंड झाला होता. शालिनीने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, तुला जो त्रास झाला आहे त्याच्या वेदना मी समजू शकते. कधी कधी मी विचार करते तेव्हा मला माझ्या संसारांवर राग येतो. चुकले मी, पूर्णपणे चुकले मी. त्याला एक चांगला माणूस बनवू शकले नाही. असा विचार करू नका काकी. मुखवटा घातल्याने चेहरा लपतो, व्यक्तिमत्व बदलत नाही. तुमची काही चूक नव्हती, फक्त वेळ आणि परिस्थितीच्या फटक्याने त्याला असं बनवलं आहे. पण तुम्ही निराश होऊ नका. मी त्याच्या चेहऱ्यावरील मुखवटा काढून त्याचा खरा चेहरा समोर आणेन. बाप्पा तुला नेहमी आनंदी ठेव आणि त्या मूर्खाला तुला ओळखण्याची बुद्धी देव. त्यालाही समजू दे की तू किती मौल्यवान आहेस. शालिनी तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाली, लवकरच समजेल काकी, फक्त एकदा त्याला स्वतःशीच भेटू दे. मग तो माझा आदरही करेल आणि त्याच्या चुकाही लक्षात येतील. गौरी म्हणाली, ठीक आहे, मी जरा मंदिरात जाऊन येते. तुला काही हवं असेल तर नोकराला आवाज दे. तसं माझा बिघडलेला राजकुमार तुला कशाची गरज भासू देणार नाही. शिवानीला इथे पाठवून तो दुसऱ्या रूममध्ये जाऊन बसला, जसा त्याला काहीच फरक पडत नाही. शालिनी असं बोलल्यावर गौरी हसली आणि शालिनी निघून गेली. काही वेळाने शिव रूममध्ये आला तर गौरी त्याच्याकडे पाहून हसली. शिवने तिच्याकडे तिरकसपणे पाहिलं आणि कपाटाच्या दिशेने सरकला.
पाटील साहेब, तुला काही हवंय का? गौरीने विचारल्यावर शिवने तिच्याकडे कटाक्ष टाकला, पण काहीच उत्तर दिलं नाही. काही महत्त्वाचं काम तर नाही ना तुला? वेळ असेल तर इथे येऊन बस ना, दोघंही गप्पा मारूया. गौरीचं बोलणं ऐकून शिव विचित्र नजरेने तिच्याकडे पाहत होता. गौरी हसत म्हणाली, आपण दोघेही एकाच बोटीचे स्वार आहोत, तर काही क्षण युद्धाची तलवार बाजूला ठेवून थोडा वेळ घालवूया. एकत्र बसून एकमेकांच्या वेदना वाटून घेऊया. मी तुटलेल्या पायासाठी रडते, तू मोडलेल्या हातासाठी रड. अश्रूंची बादली भरून त्याचा उपयोग लादी पुसण्यासाठी करू. जखम पायाला झाली आणि त्याचा मेंदूवर परिणाम झाला आहे. शिवने स्वतःशीच कुरबुर केली आणि कपाट उघडले. काही फाईल्स बाहेर काढल्या आणि जाण्यासाठी मागे वळला तर त्याचे डोळे विस्फारले. गौरी समोर उभी होती. कुठे चालला आहेस पाटील साहेब? या फायलींमध्ये काय ठेवलं आहे? कधीतरी माझ्या डोळ्यातही बघत जा. आता शिव अडचणीत सापडला. मेंदूवर परिणाम झाला आहे ना? गौरी स्माईल करत म्हणाली. शिवने तिच्याकडे बघितलं आणि म्हणाला, मग चेक करून घे. असं म्हणून तो जायला निघाला. तेवढ्यात गौरीने त्याचा हात पकडला आणि त्याला थांबवत म्हणाली, तेच तर करायला आले आहे. शिवने वळून तिच्याकडे बघितलं तर गौरी स्माईल करत म्हणाली, आता त्रासही तूच आहेस, औषधही तूच आहेस. तुझ्यापासून लांब आता मी जाणार तरी कुठे? शिवने पटकन आपला हात ओढला, ज्यामुळे गौरीचा तोल गेला. शिवने पाहिले तेव्हा हातातल्या फाईल्स फेकून तिचा हात स्वतःकडे ओढला. गौरीने त्याच्याकडे बघितलं, मग फाईल्सकडे बघत स्माईल करत म्हणाली, एवढीच काळजी आहे तर बोलून का दाखवत नाही? शिव काहीच बोलला नाही आणि तिचा हात सोडून फाईल जमा करू लागला. गौरी त्याची मदत करू लागली आणि त्याच्याकडे बघून म्हणाली, हे काय वागणं आहे पाटील साहेब, जो तू माझ्याशी बोलणंही पसंत करत नाहीस. तिरस्कार तर तिरस्कार, पण बोल तरी. मी यातच काम चालवेन. शिव पुन्हा काहीच बोलला नाही आणि तिच्या हातातून फाईल्स घेऊन उठून जाऊ लागला. गौरी त्याच्या समोर येऊन उभी राहिली आणि म्हणाली, नवरा बायको एकतर लव्ह वॉर करताना चांगले वाटतात किंवा मग हेट वॉर करताना. हा कोल्ड वॉर नवरा बायकोमध्ये काही जमत नाही. रस्ता सोड. शिव म्हणाला. मी रस्ता पकडलाच कुठे आहे जे त्याला सोडू? गौरी हसत म्हणाली, पायाला लागला आहे, आराम कर. उगाचच अडवू नकोस, नाहीतर खूप पस्तावशील. शिव रागाने म्हणाला, सरळ सरळ सांग की काळजी आहे. गैरसमजात राहू नको गौरी देशमुख. म्हणजे काळजी नाही आहे. मग शिवानीला असं का सांगितलं की जोपर्यंत मी ठीक होत नाही माझी काळजी घे, मला बाहेर जायला देऊ नको?
गौरीच्या प्रश्नावर शिवने तिच्याकडे बघितलं तर गौरी स्माईल करत भुवया उंचावून म्हणाली, बोल पाटील साहेब, ही काळजी नाही तर काय आहे? असं म्हणत तिने त्याच्या छातीकडे हात पुढे केला, पण शिवने तिचा हात थांबवला आणि म्हणाला, Don't cross your limit. मी रूममधून बाहेर यायला मना यासाठी मनाई केली कारण काका काकीला मला कोणतंही दुःख द्यायचं नाही. आजकाल त्यांचं तुझ्यावर जरा जास्तच प्रेम ओतू चाललंय. वा, खोटंसुद्धा किती आत्मविश्वासाने बोलतो की समोरच्याला कुठलीही शंका येऊ नये. बाजूला हो. नाही, तू इथेच बसशील, कारण मी एकटी बोर होत आहे. नाहीतर मी बाहेर जाऊन काकीला सर्व सांगेन की माझ्या पायाला काच कशी लागली. गौरी आपले डोळे फिरवत म्हणाली. शिवने आश्चर्याने आणि रागाने भरलेल्या नजरेने तिला पाहिलं. तो काही बोलायच्या आधीच दारावर टकटक झाली आणि खोकण्याचा आवाज आला. दोघांनीही त्या दिशेने पाहिलं. निखिल हसत म्हणाला, सॉरी, मी डिस्टर्ब तर केलं नाही ना? शिवने गौरीकडे बघितलं, मग निखिलला काहीतरी सांगू लागला, पण त्याआधीच निखिल म्हणाला, नो इश्यू, तू तुझा रोमॅन्स चालू ठेव, मी नंतर येतो. गौरीने त्याच्या बोलण्यावर स्माईल करत शिवकडे बघितले. शिवने निखिलकडे रागाने बघितलं. निखिल त्याच्याकडे दुर्लक्ष करून गौरीजवळ आला आणि म्हणाला, हाय वहिनी. हा काही ओळख करून देणार नाही, त्यामुळे मीच माझी ओळख करून देतो. माझं नाव निखिल आहे, तुझ्या नवऱ्याचा एकमेव अनलकी मित्र. अनलकी यासाठी की याचा फ्रेंड आहे. निखिलच्या बोलण्यावर गौरी हसली आणि त्याच्याशी हात मिळवत म्हणाली, गौरी. वाव, तुझा आवाज किती गोड आहे आणि नावसुद्धा. निखिलच्या बोलण्यावर गौरी हसू लागली. शिवने त्यांच्याकडे बघितलं आणि निखिलला म्हणाला, झालं तुझं? मग आता सांग, इथे का आलास? फोनवर बोलणं होतं ना? अरे हो, मी विसरलोच, ते तुझी ड्रेसिंग व्हायची आहे ना, म्हणून नर्सला इथेच घेऊन आलो. विचार केला की तुला कशाला त्रास, आणि थोडं बोलायचं सुद्धा होतं. मी नर्सला पाठवतो, तू ड्रेसिंग करून घे, मग भेटूया. हं, शिव म्हणाला तसा निखिल बाहेर निघून गेला. शिवने गौरीकडे बघितलं, मग निखिलला आवाज देत म्हणाला, नको थांब. पण तोपर्यंत निखिल निघून गेला होता. शिव त्याच्या मागे जाऊ लागला, पण गौरी त्याला थांबवत म्हणाली, कुठे चाललास? नर्स येतच असेल. शिवने तिच्याकडे रागाने बघितलं तसं ती स्माईल करत म्हणाली, माझ्यासमोर लाज वाटते का? मी काय म्हणत होते, नर्सला राहू दे, तुझी ड्रेसिंग मी करून देते. आता तुझ्यासाठी एवढं तर करूच शकते. बंद कर हे सगळं. तू हे जे सगळं करत आहेस त्यामुळे तिरस्कार कमी होणार नाही, उलट जास्त वाढेल. वाढू दे तिरस्कार. तिरस्कार जेवढा असतो तेवढेच प्रेमही जास्त खुलून येतं. तर वाढू दे तिरस्कार. दिवसा स्वप्न बघणं बंद कर गौरी देशमुख. हे कधीही पूर्ण होणार नाही. मी ते कधी पूर्ण होऊच देणार नाही. तिरस्कार करतो मी तुझा, तुझ्या अस्तित्वाचा. तिरस्कार आहे प्रेम या शब्दाचा, ज्याला तुझ्यासारख्या मुली फक्त खेळ समजून खेळतात.
आज याच्या इमोशनसोबत तर उद्या त्याच्या इमोशनसोबत. शिवचे डोळे लाल झाले होते. माझ्यासारख्या आणि माझ्यात खूप फरक आहे आणि ही इमोशनसोबत खेळण्याची गोष्ट तुझ्या तोंडून शोभत नाही. जो माहीत नाही किती मुलींच्या इमोशनसोबत खेळला आहे, माहीत नाही किती जणांचा फायदा घेतला आहे. मी जो आहे जसा आहे समोर आहे आणि ज्या माझ्याजवळ येतात त्यांना सगळ्यांना माहीत आहे की मी कसा आहे, तर फायदा त्या माझा घेतात. एक पुरुष मिळतो त्यांना आणि ऐश करण्यासाठी खूप सारे पैसे. मी तुमच्यासारखं प्रेमाचं नाटक करून कोणाला त्रास देत नाही. शिवच्या डोळ्यात राग उतरला होता. गौरी त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने बघत होती. तेवढ्यात दरवाजावर टकटक झाली. मी आत येऊ शकते? नर्सचा आवाज ऐकून दोघांनीही त्या दिशेने पाहिलं. शिव काही बोलायच्या आधीच गौरी म्हणाली, हो या. नर्स आतमध्ये आली आणि शिवला बसायला सांगून गौरीकडे बघून म्हणाली, यांचं टी शर्ट काढा जरा. दोघांनीही एकमेकांकडे पाहिलं. शिव काही बोलायच्या आधीच गौरी म्हणाली, जर लाड वाचत जर लाज वाटत असेल किंवा माझ्या जवळ येण्याने स्वतःवर कंट्रोल राहणार नसेल तर सांग, मी बाहेर निघून जाईन. शिवने तिच्याकडे पाहिलं. ती गालातल्या गालात हसत होती. तिचं हसणं त्याला टोचत होतं. ती जाते, मी जाते, पण बाहेर जर काका किंवा काकूंनी मला लंगडताना पाहिलं तर? असं बोलून तिने शिवकडे पाहिलं. चांगलं समजतंय तुझ्या डोक्यात काय चाललंय, पण लक्षात ठेव, तुझा खेळ मी कधीच सफल होऊ देणार नाही. असं म्हणून तो बसला आणि गौरीकडे बघून म्हणाला, आता येऊन हेल्प करशील? गौरीने त्याच्याकडे बघितलं तर त्याने विचित्र स्माईल दिली. गौरी त्याच्या जवळ आली आणि त्याच्याकडे हात पुढे केला. भीती वाटते तर राहू दे, तो तिच्याकडे बघत म्हणाला. तुझ्या घाबरण्याला माझ्या भीतीचं नाव देऊ नकोस. तू अजून मला ओळखतोस कुठे? गौरी म्हणाली आणि त्याचं टी शर्ट काढायला लागली. शिवने तिच्याकडे एकटक बघत विचारले, लाज वाटत आहे का? मला का लाज वाटेल? मग नजर का चोरतेस? मी असं काहीच केलं नाही की मला नजर चोरावी लागेल. गौरी त्याच्याकडे बघून म्हणाली, हम्म, खरं आणि खोटं चेहऱ्यावर दिसतं. चेहऱ्यावर तर खूप काही दिसतं. तसा तर तुझ्या डोक्यावर घामही दिसत आहे. जास्त खुश होऊ नकोस. हा तुझा नाही, गरमीचा परिणाम आहे. तुझ्यासारख्या किती आल्या आणि किती गेल्या, पण ती धमक कोणातही नाही ज्याचा परिणाम माझ्यावर होईल. गौरीने त्याच्याकडे बघितलं, मग नर्सकडे बघून म्हणाली, तुम्ही जा इथून, त्याची ड्रेसिंग मी करेन. एवढं येतं मला आणि मी केल्यामुळे त्याला त्रासही होणार नाही. पण मी म्हणाले ना, निघा इथून, तुमची फी तुम्हाला मिळेल. गौरी म्हणाली तशी नर्स निघून गेली. शिवने आश्चर्याने गौरीकडे बघितले. बघूया मी बरोबर आहे की तू. गौरीने एक नजर शिवला बघितलं आणि त्याच्या पाठीवरचं जुनं बँडेज काढायला लागली. शिव तसाच बसून राहिला. गौरी त्याच्याकडे तिरक्या डोळ्यांनी बघत होती आणि तिची बोटं शिवच्या पाठीवर हालचाल करत होती.
तशा शिवच्या मुठी घट्ट आवळल्या जात होत्या. गौरी त्याच्यासमोर वाकून आपलं काम करू लागली. तिने ड्रेसिंग चेंज केलं आणि वाकून शिवच्या डो चेहऱ्याकडे पाहिले. त्याने आपले डोळे घट्ट मिटले होते आणि गळ्याच्या शिरा ताणल्या होत्या. तिने हलकीशी स्माईल केली आणि म्हणाली, जास्त दुखतंय का? शिवने आपले डोळे उघडले आणि आपलं टी शर्ट उचलून खांद्यावर टाकत म्हणाला, नाही. गौरी त्याची हेल्प करत म्हणाली, माहीत आहे, ज्या माणसाच्या तोंडातून गोळी लागल्यावरही साधा उसासा निघाला नाही त्याच्यावर या औषधाचा काय परिणाम होणार? तू खरंच खूप स्ट्रॉंग आहेस पाटील साहेब. शिव काहीच बोलला नाही. पण कदाचित तू मला कमी लेखलं आहेस. माझ्यासारखी आणि माझ्यात खूप फरक आहे. नाहीतर माझ्या नुसत्या स्पर्शाने तुझा श्वास वेगवान झाला नसता, या मुठी अशा घट्ट झाल्या नसत्या ना तुला कठोर बनण्यासाठी इतका संघर्ष करावा लागला असता. परिणाम कोणाच्या गरमीमुळे नाही तर मनातल्या भावनांमुळे होतो. नाहीतर आज मी जे काम केलं तेच काम नर्स करत आली आहे. पण पाटील साहेबांच्या हृदयाचे ठोके इतके कधीच वाढले नाहीत. शेवटी ती पण माझ्यासारखीच मुलगी आहे. बोल ना की तुला माझ्याबद्दल भावना आहेत, तुला माझी काळजी आहे, तू माझ्यावर प्रेम करतोस. गौरी शिवसमोर बसून त्याच्याकडे मोठ्या आकर्षणाने बघत म्हणाली. काही आश्चर्य नाही, कारण स्वप्न पाहणं आणि गैरसमजांची काही मर्यादा नसते. तुझ्या नकाराने हे सिद्ध होणार नाही की मी चुकीची आहे. तसं असेल तर सिद्ध करून दाखव. Don't cross your limit. तू माझ्या घरात आहेस हे विसरू नकोस. मी अजिबात विसरत नाहीये की मी माझ्या नवऱ्याच्या घरात आहे, जिथे मला राहण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि मी जे करत आहे ते करण्याचाही मला पूर्ण अधिकार आहे. असं म्हणत ती त्याच्या जवळ झुकली आणि त्याच्या मानेवर बोटे फिरवत म्हणाली, तू नाही तर मी स्वतःला सिद्ध करेन की माझ्या जवळ येण्याचा पाटील साहेबांना वितळवण्याइतका प्रभाव आहे. असं म्हणत ती त्याच्या मानेजवळ आली आणि तिची बोटे शिवच्या छातीकडे सरकली. शिवने तिचा हात धरला आणि तिला स्वतःपासून दूर ढकलत म्हणाला, शिव पाटील एक जळणारा निखारा आहे, तुझ्या उष्णतेने वितळणारा बर्फ नाही. तुझं हे सिझलिंग बोलणं आणि हरकती माझ्यावर कधीच परिणाम करणार नाहीत. मी तुझा किती तिरस्कार करतो याची तुला कल्पनाही नाही. हे बोलताना शिवच्या डोळ्यात आग उतरली होती. मी सुद्धा कोणतं फूल नाही जे निखाऱ्याने जळेल. मी पण बघतेच पाटील साहेब की कधीपर्यंत माझ्या जवळ येण्याने तुला फरक पडत नाही. जर माझ्या सहवासाने तुला फरक पडला नाही तर माझं नाव सुद्धा गौरी देशमुख, गौरी शिव पाटील नाही. तुलाही माझ्या हट्टीपणाची कल्पना नाहीये. त्याच्या जवळ येऊन डोळ्यात बघत गौरी म्हणाली.
कसं कसं करतेस हे सगळं? तुला काही लाज, सेल्फ रिस्पेक्ट आहे की नाही? ज्या माणसाने तुझ्यासोबत इतकं सगळं केलं त्याचा तिरस्कार करण्याऐवजी तू त्याच्याशी जवळीक साधण्याची तळमळ करत आहेस. गौरी त्याच्या बोलण्यावर हसली आणि म्हणाली, म्हणजे हा तिरस्कार माझा नाही तर स्वतःचा आहे. फ्रेंड्स, पुढे काय झालं हे जाणून घेण्यासाठी स्टोरीचा पुढचा भाग नक्की वाचा आणि स्टोरी आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.